सोलापुरातील कर्णिक नगर भागात सोमवारी सायंकाळी आयोजित केलेल्या मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या सभेला मोठी गर्दी जमली आहे. साडेसात वाजेपर्यंत राज ठाकरे व्यासपीठावर आले नव्हते. सभेच्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. या सभेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. व्यासपीठावरील बॅनरवर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोणाचाही फोटो नाही. मात्र राज ठाकरे हे sushilkumar shinde यांचा प्रचार करण्याचं समजतं. राज ठाकरे काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. भाजपानं सत्तेत आल्यावर पहिल्या कॅबिनेट धनगर आरक्षण देणार असल्याचं तसेच धनगर समाज वसतिगृहाचं आश्वासन न पाळल्यानं Solapur शहर आणि जिल्हा सकल धनगर समाजानं आज Solapur लोकसभेचे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे आघाडीचे उमेदवार sushilkumar shinde यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. उजनी धरणातून सोडलेलं पाणी भीमा नदीत बरूर बंधाऱ्यापर्यंत साठवलं आहे. यापुढे पाणी सोडलं जाणार नाही असं प्रशासन सांगत आहे. यामुळे दक्षिण तालुक्यातील चौदा गावाच्या प्रमुख ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्काराचा इशारा दिला आहे. भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र Modi यांचा अकलूज येथे आयोजित दौरा आहे. त्यामुळे वाहनांची गर्दी टाळण्यासाठी पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांनी सतरा एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी सायंकाळी सहा पर्यंत वाहतूक मार्गात बदल करण्याचे आदेश जारी केले आहेत. या आदेशानुसार माळशिरस, अकलूज, टेंभुर्णी, अहमदनगर, मराठवाडा या दिशेने जाणारे सभेव्यतिरिक्त इतर सर्व प्रकारच्या वाहनांसाठी अठ्ठावन्न फाटा माळशिरस, अशोक चौक, अकलूज येथे रस्ता बंद करण्यात येत आहे. पर्यायी मार्ग म्हणून माळशिरस, वेळापूर, तोंडले, बोंडले, श्रीपूर, लवंग, टेंभुर्णी मार्गाचा वापर करावा असं पाटील यांनी सांगितलं. इंग्लंड आणि वेल्समध्ये एकतीस मे पासून सुरू होत असलेल्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेसाठी निवड समितीनं सोमवारी भारतीय संघाची घोषणा केली. पंधरा सदस्यीय संघाचे नेतृत्व विराट कोहलीच्या खांद्यावर असणार आहे, तर रोहित शर्मा उपकर्णधार असेल. विश्वचषकामध्ये भारताचा पहिला सामना पाच जूनला दक्षिण आफ्रिकेसोबत होणार आहे. वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. पाच मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे Bay Breeze Naturally coolers. Bay Breeze कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. चाळीस पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता बे ब्रीज नॅचरली डेझर्ट, सात आणि आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर. गुढीपाडव्यानिमित्त बे ब्रीज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बे ब्रीजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा.
भराडिया सारीज लग्नसराई महोत्सव. भारतातील सर्व बाजारपेठेतील फॅन्सी साड्या, सिल्क, डिझायनर शालूचे प्रमुख होलसेल डीलर. सोलापुरातील सर्वात मोठे साडी डेपो. आम्ही स्वागत करतो सर्व शोरूम्स, दुकानदार, घरगुती व्यावसायिक व आमच्या असंख्य लग्न बस्ता ग्राहकांचे. होलसेल विभागावर वातानुकूलित शोरूम, डिझायनर सिल्क शालू व पैठणी, डिझायनर घागरा, लाचा, फॅन्सी साडी, फॅन्सी इरकली व cotton sari, fancy dress material, suiting, shirting. आमचा पत्ता दोनशे चौतीस पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर बावीस एकसष्ट आणि चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा सदुसष्ट पासष्ट. कस्टमर केअर नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास अडोतीस. शोरूमची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेआठ वाजेपर्यंत, रविवार सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत.
राफेल विमान खरेदी कराराशी सहमत नसल्यानंच तत्कालीन संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. या राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वक्तव्यावर पर्रीकर यांचे चिरंजीव उत्पल पर्रीकर यांनी आक्षेप घेतला आहे. माझ्या वडिलांच्या नावानं खोटी माहिती पसरवून राजकीय फायदा उठवण्याचा प्रयत्न करू नका. तुमचं विधान असंवेदनशील असून तुम्ही असं वागू नये ही तुम्हाला विनंती आहे, असं पर्रीकर म्हणाले. यंदाच्या पावसाळ्याबद्दल भाकीत वर्तवताना भारतीय हवामान खात्यांना सरासरीच्या जवळपास पाऊस पडेल असा अंदाज वर्तवला आहे. विशेष म्हणजे यंदा सरासरीपेक्षा खूपच कमी पावसाचा अंदाज खाजगी संस्थांनी वर्तवल्यानं चिंतेचं वातावरण होतं. परंतु चिंतेचे हे ढग भारतीय हवामान खात्याच्या अंदाजामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि बसपा प्रमुख मायावती यांना प्रचार करण्यासाठी बंदी घालण्यात आली आहे. निवडणूक आयोगानं हा निर्णय घेतला आहे. आदित्यनाथ यांच्यावर बहात्तर तर मायावतींवर अठ्ठेचाळीस तासांची बंदी घालण्यात आली आहे. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.
मेहनतीनं शिकलो, इंजिनियर झालो, साहेबांमुळे सुरू झालेल्या Solapur विद्यापीठातून पदवीधर सुद्धा झालो, पण सोलापूरमध्ये नवीन नोकऱ्याच नाहीत. मग काय पैशासाठी माझं Solapur सोडून निघून जाऊ? साहेबांच्या राज्यात असं नव्हतं. साहेबांच्या राज्यात नवीन नोकऱ्या होत्या, व्यवसाय फुलत होते. अहो, साहेबांच्या प्रयत्नांमुळे सोलापूरमध्ये आपलं हक्काचं I T park सुरू होणार होतं, नवीन जॉब येणार होते, सगळं काही ठरलं होतं. पण आमचीच चूक झाली आणि आता पश्चातापाची वेळ आली. चुकीचा माणूस निवडून आला आणि आमचा हक्काचा I T park गायब झालं. यावेळी अच्छे दिनला फसणार नाही आणि त्या दाढीवाल्या बाबाच्या नावानं तर मत देणारच नाही. मला माझं प्रगती करणारं जुनं Solapur हवाय. यावेळी एक करा, आमच्या साहेबांना परत बोलवा. सोलापूरला हवा मायेचा हात, चला देऊया साहेबांना साथ.
शिंदे साहेब भारी, शिंदे साहेब भारी. पाच वर्षातला घोळ मिटवायचा असेल तर आपल्या शिंदे साहेबांना मत द्या आणि सोलापूरचा विकास घडवा.